राहुल गांधी यांच्यावर भारतीय जनता पक्षाच्या सूडबुद्धीच्या राजकारणामधून गुजरात राज्यामध्ये खोटी केस दाखल करण्यात आली होती. त्यावर गुजरातमधील सुरत येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेला माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. त्या अनुषंगाने प्रांताध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशावरून अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर येथील डेपो चौकामध्ये सुधाकर भारसाकळे, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी दर्यापूर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका काँग्रेस ग्रामीण व शहरच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने सुधाकर भारसाकळे, अभिजित देवके, ईश्वर बुंदेले, नितेश वानखडे, विनोद पवार, सय्यद रफिक, गजानन जाधव, बबन देशमुख, जम्मू पठाण, अनिल बागडे, शिवाजी देशमुख, सुभाष गावंडे, अमोल जाधव, अजित देशमुख, मनोज बोरेकर, निशिकांत पाखरे, दीपक मालखेडे, मधुकर घाडगे, नितीन गावंडे, भैया टेकाडे, आतिश शिरभाते, प्रकाश तांडेकर, दिलीप गावंडे, वसीम इलियाज, सागर काळे, प्रतीक बोचे, सुधीर पवार, चव्हाण, पवन पाचपोर, सोनू शहा, अज्जू पठाण, अक्षय माहुरे व असंख्य काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा दर्यापूर येथून वृत्तांत.